मी शाळेत असताना माझी आई नेहमी माझ्या डब्याला ही भाजी द्यायची, म्हणूनच म्हणलं तुमच्यासोबत ह्या भाजीची रेसिपी शेअर करावी. सहा मोठे बटाटे कुकरला उकडून घेतले आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन पळी तेल घालून जिरी, मोहरी, कढीपत्ता, कांदा घालून सगळं परतून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडासा टोमॅटो टाकून चांगले हलवून घेतले आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण, कोथिंबीर मिक्सरला वाटून बारीक करून त्याची पेस्ट त्यामध्ये टाकून चांगले हलवले आहे. त्यानंतर थोडासा वटाणा घालून ते पण चांगलं परतून घेतलं आहे. त्याच्यानंतर उकडून मॅश केलेला बटाटा त्यामध्ये हळद, मीठ घालून ते तेही सगळं एकजीव होईपर्यंत परतलं आहे व तयार आहे आपला पिवळा बटाटा. डब्यालाही देऊ शकता, चपातीबरोबरही खाऊ शकता. पहिल्यांदाच व्हॉईस देऊन व्हिडिओ टाकत आहे, त्यामुळे काही चुकलं असलं तर समजून घ्या आणि इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पण बघत जावा.